भारी नाही लय.
बर बर हम्म.
मला दिसला पाहिजे रोशी वेल.
बर.
बघ या कलर कोणता मा नाही शिवून घ्यायचा, पॅन्ट चांगला,
पेन आले आणला साडेचारशेचा.
साडेपाचशे.
शर्ट चांगला शिवून घ्यायचं.
हम्म, साडेपाचशेचा आहे का?
हा मग वरून वरून पैसे टाकले त्याच्यात.
हा, एकदम खासच दिसते ते काल या ना.
तरी म्हटलं शिवून घ्यायचा.
साडेपाचशेचा आणला तिला.
याची याची क्लॅरिटी आपली याची साईज
हा, राहू दे, पार्टी कशी आली?
चांगला आहे,
हिचं मी आज घेऊन देते आता.
बरी.
आपण जाऊ थोड्या वेळाने, मी आणून देते तिचा ड्रेस.
तरी बी चांगली क्लिअरिटी आहे.
इले घेतला दिवाळीले, ठेवलं खुल्ला हिच्या अंगावर.
हम्म.
तिला दिवाळीला घेतला तो तू गेली, तिला दिवाळीला आणली ती
काकाला
तुला अक्काने घेतला ना काल
ना.
हा.
हा, इले घेतला तो,
साडेपाचशेला.
हम्म.
तिले गेले.
हा, तर तिने
ह्या आपली चिपलीवाली घेतलाय साडेपाचशेचा.
पेडाने खाते म्हणून म्हटलं आमचे लय भारी नाही, साधारण कपडे पण शिवून घ्यायचे.
बर.
तेच म्हटलं शिवून घ्यायचे आणि तुला लावून देते.
बारीकला
बारीक.
आम्हाला लावतो रे.
आता गरिबी आली ना, आता जाते
हम्म, झाली ती, हो.
ओळखता ओळखता ओळखीन
म्हणजे एकदम आले आले ना
नाही.
हा,
थोडं उशिरा.
एकदम नाही ओळखत.
जायचं यायचं.
हम्म.
हम्म,
नाही पण तरी पहिले कसे आता जोडी येते,
हा.
थोडी काय मस्त आता
पहिले कसे येते.
आता ओळखते ती.
घेते मग.
हम्म, चेहऱ्याला पाहायला लागली ते.
नाही नाही, मग कसं आहे ते बरं वाटत नाही ना ते.
हम्म.
हा, एका एक किंवा दोन दिवसाची गोष्ट वेगळी असते का संजय भाऊ? हा.
दिदू
तू आज सांगेले बोलणं चाललं, तुम्ही बोलता आम्ही बोलतो, बोलायचा विषय सोडून द्या.
हा.
तुम्हाला
नाही नाही, पण असं नसतं ना,
कोण कोण
सांगेल तुम्ही या का बी
एक कसं असतं, आता त्यांच्या घरी आलं दोन दिवस राहिलं तर ठीक असते ना, असं महिना आणि पंधरा दिवस नाही राहू शकत
कोण कोण
महिना नाही,
माणूस.
पा घे मॅडम, पा पा कोण घेतं माझ्या?
आठ दिवस दहा दिवस राहिले तर काही हरकत नाही तुम्हाला.
हा मा माझा घ्या, माझ्या घ्या, पा अशा पा.
तुम्हाला सांगेल का बी यायचं.
हाय चिपकान दिली.
पडते. दुसरी तोंड दिली होती.
हो हो,
पा घेता कोणाचं पा घेता?
बघ्या.
नुसता गालाला गाल लावती ती.
हा, असा बघ्या.
तिला तिला हुशार आहे ती.
हम्म.
तिला ना असं समोरून असं तोंडी लावतो कोणा लेकराला ओळख मग निर्मळच राहिलं पाहिजे बरोबर तिचं.
ममाचा घे, ममाचा घे, मम्माचा, मम्माचा घे, मम्माचा पा घे, मम्मा
गाव साऱ्या गावची मम्मीची.
मम्मीचा पा घे ना.
बाय.
हम्म.
आय नुसते हातवर.
झालं नाचणं चालू आता.
उद्या मारते होती दाना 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 दाना.
त्यांना त्यांनी मी बक्षीस कमवलं का त्या दिवशी दीडशे रुपये.
हा, ती मस्त होती ना. हा.
पडशी ना व्हायच्या.
हा, एवढं लेकरू हळदीच्या कार्यक्रमात
हळदीच्या कार्यक्रमात दीडशे रुपये कमवले.
नाचा बाई नाचा.
लोकांचा हळदीचा कार्यक्रम
दणक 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 दणक.
एखादे हे दीड रुपये कॅरी बॅग.
आपली बाई झोपेल होती ती, जर उठेल असती तर कशी खेळती ती, मस्त डान्स करते बरोबर.
हम्म.
तिला तर भाऊजी माहिती का, जसं
हम्म.
अहो तिथं नाही करते.
मी केलं तसंच नाचते ती लगे
हम्म.
हात बोट करू करू
तसंच.
ती ना, हो.
मुटके डोळे करू करू लागते.
हो, आपण कधी असे पाय हलवले असे असे करून बरोबर, असे असे मी करतो ना तसं तिला बरोबर शिकवतो.
कशी आली
लहान लेकराला आपण जसं केलं तसं करतो ते,
लहान लेकरं समजतं ना तेव्हा तरी.
हा, हा. जसं वळण लावलं तसं लागतं.
उभी राहा, उभी राहा.
जसं केलं तसं करतो.
त्या एका जणानं पाहिले ना त्या सरनं त्या मॅडम ना, तर काय माहिती का म्हणे, माऊली येईल तुम्ही क्लास लावा म्हणे, लवकर शिकल म्हणे.
हम्म. हम्म.
<laughs> म्हणलं इथं मला क्लास नाही, मी बिना क्लासचा करतो म्हणलं.
ए, बा इकडे पहा, इकडे बघा काय करतात ते. इकडे बघ, इकडे बघ काय काय करतात ते.
हा निघले फोटो, फोटो निघले का माझे?
आ आ
बस झालं, बोट लावून ठेवतो.
नाही नाही निघले माझे फोटो.
आ.
आता मला लावता येत नाही बेटा, तुमचं तुम्हाला लावलं.
दिदो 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 हसली हसली.
आणि बाई फोडते तुला पाय.
ऐ त्याला हात लाव पेढा दे, पाय पडलं नुसता.
हो ना,
अरे
त्याला पाय पडलं
मग आता
बाई, ये पाहिलं
त्याच्या.
तुम्हाला फोटो काढा सांगितल्यावर नाही.
का येडे?
मग
जरा
किती वाजले आता सांगा बरं बा बायले.
व्हिडिओ आहे का चालू?
चालू आहे. हा,
बरं.
हा?
त्या कर दे आता.
चला चला चला. कुंकू आण ना.
आण ना.
त्याला हात लाव, पेढा दे, पाय पड.
हो ना, कुंकू आण ना.
कुंकू दे. हां,
म्हणलं पाय पड त्याच्या.
तोंड इकडं.
हम्म. आपला मोबाईलच हे आपलं काय म्हणतात फोटोग्राफर.
इकडं तोंड करा, केडा देत त्यांना का?
इकडं कर ना तोंड.
घालून आणल्यापेक्षा मोबाईल
तिकडे पाहा, याला काही क्लिक करावं लागतं का?
नाही नाही पा.
काही नाही ना? हां, चालू आहे. हां,
पण हाऊस
काही नाही, चालू आहे ना व्यवस्थित आहे. हां.
हा, चालू आहे.
मला हौस आहे ना आपल्याला.
तेल नाही जमत ती.
हा?
तेल जमत नाही.
हं.
आपल्याला हौस आहे ना, मग हौस मुळे करतो आपण.
त्याला तेल नाही जमत.
वजन द्या, देऊन द्या.
हं.
हा, आणि पाय पड त्याच्या, पाय पड त्याच्या, पाय पड.
बोटा होते.
काय काय करू राहिली
तुम्हाला दाखवतो ती बोल.
काय बरं एकदा.
त्याला?
हं.
मग ती बरोबर सांगते, पाय पड म्हणते, पाय ए, पाय पड असं सांगायचं बेटा,
हा,
ते आता जे मागचं झालं ते झालं, इथं ते.
तीच. हा, हे त्याच्यातून फोटो काढता येतात.
सांगायचं. हा,
आता ती जर उठेल असती ना, ती जर उठेल असती तर टिक्का टिक्का असं केलं असतं
पाय पड म्हणा माझ्या बाप्पाच्या.
ती बसली असती येऊन तुमच्या जवळ.
तिनं. लगेच टिक्का लावला असता तिने टिक्का.
तिला फोटो काढायला लागले त्या कपड्याची लय हौशी दिले.
बेटा, बेटा सुशू केली का?
अहो इंदू कोणाच्या जवळ बसली
आले बसून ना.
सुसू केली, झाली वल्ली.
प्रेमाने प्रेमाने ये म्हणलं बाळा, कोणाजवळ जाते बसते.
पसपस पॅन्ट झाली, पसपस झाली पॅन्ट घाल. हा काय हा भूपाल
हो, हो.
पिल्लू, इकडे पाय बेटा.
हो हो, पाहिजे.
बाई मग ते घराचं घ्या करू, घराचं हो म्हणतो तो. दोघं सोबत असले तरी करायचं म्हणतो आणि एकटे असले तरी करायचं.
हो हो.
तू आला वर, ते पाला आणि वर.
कुठे पाल आली?
गो पाल आली, पाल आली.
पाल आली हो.
ठेव मग खाली, खाली ठेवून दे, खाली ठेवून.
दुधू नाही.
थोडंसं द्यायला वाटत तुला.
आता तो म्हणतो माझ्याजवळ खर्च नाही दिले लावायले.
किती जातं बरं नाही वाटू राहिलं.
हा,
इथं दवाखान्यात जायला पैसे नाही मला.
आज निंदड हे व्हायला आतून.
तो नाही म्हणतो, म्हणतो माझ्याजवळ खर्च नाही करायले.
नाही मग तुमच्या
ऐकत बी नाही
मग
उठवलं होतं.
व्यवस्थित.
तुम्ही लावा म्हणा.